नमस्कार मंडळी, मीच आपणात गाडी जाऊ दे कोकणात. तर मंडळी, आज आपली गाडी चालली थेट जाकादेवीमध्ये. जाकादेवीचं जे कॉलेज आहे, कॉलेजच्या समोर एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये लग्न आहे आणि डावखोल गावातील प्रणित भोसले याचं लग्न आहे. त्याच्याकडून मला लग्नाची ऑर्डर आहे, तर आज ऑर्डरला चाललो आहे. तर आता वाजलेत 7:45 आणि 7:30 वाजता बोलवलं होतं, पण थोडं 15 मिनटं लेट झालेत आणि आता निघालो आहे. आपल्या भावाची गाडी एक्स्ट्रीम 125 ही घेऊन चाललो आहे आज. आणि इथे थांबलो होतो, फोन आला म्हणून थांबलो होतो. बरोबर आता मग बौद्धवाडीच्या इथे तिटा आहे, म्हणजे त्या तिटा बोलतो आहे, तिट्यात थांबलो आहे. हा इकडे रोड जातो, इकडे खाली डावखोलला, त्याच्यानंतर हा इकडे जातो आमच्याकडे वरती, आणि हा इकडे जातो फुणगू साईडला. तर बरोबर तिट्यात थांबलो आहे आणि आता निघालो आहे आपली बाईकसोबत आज चाललो आहे. तर चला. आमची बौद्धवाडी, रोहनचं घर आणि समोर व्हाईट बंगला दिसतो आपला बिट्टूचा. हा. सकाळचं वातावरण आहे. हो आका, मस्त एकदम नयनरम्य असं सकाळचं वातावरण. मध्येच थोडा रस्ता असा खडबडीत आहे, नंतर पुढे चांगला आहे. ग्रामपंचायतीपासून रोड चांगला आहे. थोडं धुकं पण आहे. तिकडे जायचं आपल्या डावखोलला. तिथून रोड चांगला चालू झाला आहे. आणि हे आमची ग्रामपंचायत, आदर्श निर्मल ग्रामपंचायत कोंडे. समोर छोटंसं मंदिर आमचं. मस्त वाटतं एकदम सकाळचं वातावरण. गावाकडची सकाळी एकदम भारी. ते वरती सागर काकांचं घर आणि खाली महेश काकांचं घर. हे खालचं आहे महेश काकांचं आणि इकडे सागर काकांचं.
आपल्या भावाचं घर आहे, रोहित सावंत ला जिवलग भाव. हे इथं आतमध्ये घर आहे, हे बघा आतमध्ये. अका चला. आणि हे आमचं पर्यटन क्षेत्र आहे, श्री देव खंडाळेश्वर मंदिर. नमस् पार्वतीपती हर हर महादेव. तर नमस्कार करून आता पुढे, आता इथे आमची कोंडेगावचे हद्द समाप्त होते, इथून डावखोल गाव चालू होतो. आणि इथे पण सोमेश्वराचं मंदिर आहे. हे बघा. वरती गडे वाटार. फायनली पोचलोय घराजवळ. लग्न घरात येतात, इथं फायनली आलोय. म्हणजे लग्नाची तयारी झाली ना वाटतं अजून. यजमानी आलो, यजमानी. आता तू नवरदेव कधी होणार आहेस?
ना पोरी टाकेल पोरा दिली नाशी की लगेच होणार मी.
अरे
याला आता रिकाम तोड नाही, तुमची मेहनत तुम्हाला द्यायला हवी.
तू पण आता उरकून टाक. आता तुझ्या इथं आता सकाळी यावाला इथं बाशिंग असतं बांधलेलं, माहिती आहे?
बांधणार तिला धीर घे. आला काय तोडले आधी बघून दे. 8 वाजले रे, काय करा.
नवरदेव. तर आपला नवरा नवऱ्याची वरात आता निघाले. जाकादेवीला हॉलवर लावलेलं आहे.
तुमची गाडी कधी पुढे घेणार?
कोणची आपण जाऊ आरामात.
इकडनं जाऊया.
छे, इकडून नको, वरती हो तिकडून चांगल्या रोडनी.
तिथनं बरोबर.
हा इकडे खराब आहे रोड. जा, येताना सामान घेऊन यायचं ना, एकटाच जावा. <laughs>
म्हणजे पाणी एवढं तरी ना.
मजबूत पडला नाही. कुठून जात आहे?
इकडनं.
हो तुम्हाला सीमा आहे का ही?
आणि माझ्यासोबत आहे आत्ता माझा मित्र करण आहे. तर करण आहे आज आपल्यासोबत चाललाय, कारण मी एकटाच होतो. तर करण आला आणि विचारलं की एकटाच असते, तर म्हटलं हा चल. तर त्याला म्हटलं चल माझ्यासोबत चल. तर आता आम्ही निघालो जाकादेवी जायला. आत्ताच सीमेवर एक नारळ फोडला, म्हणजे ही प्रथा आहे की सीमा क्रॉस करताना नवरा जेव्हा बाहेर जातो तेव्हा एक नारळ फोडला जातो. तर नारळ फोडून आता ते मागे आहेत, मी आता निघालो पुढे. करण भाई, करण आहे. आज पावसाचं वातावरण आहे, एवढं मस्त वातावरण आहे. हा कलकदी गाव ना, कलकदी. आता ही कमानी दिसते ना, डावखोल आणि उपळेगावचं जे मंदिर आहे ते श्री वाघजाई वरदान ग्रामदेवता मंदिर, ती कमानी आहे. तर नवरदेवाची गाडी आहे आणि एक गाडी पुढे गेले, बाकीच्या आहेत मागे गाड्या येत आहेत. टेम्पो नाही का येत आहे?
टेम्पो नाही अजून आला.
हा, एक एक गाड्या येत आहेत. मग टेम्पो अजून तिकडे मागेच आहे. इकडे सगळी लोक आहेत, आपल्या कोकणातली लोक ही पैरीला जातात, पैरेपणाला सगळे चाललेत. निहारीचा डब्बा डोक्यावर कागद घेऊन चाललेत. हा इकडे संगमेश्वरला रोड होतो, फुणगूस मार्गे, फुणगूस डेंगणी. आणि आत्ता चाललो आपण जाका देवीला, जो की गणपतीपुळे साईडला आणि रत्नागिरी साईडला रोड होतो. पाऊस आला की काय?
मंदिर. ताई, काय म्हणते, बरे आहेत ना? तुझ्या ऑर्डर लावले, लग्न आहे ना आज डावखोल.
इचकं.
हे टोकणास का रे तू? हे टोकणा आहेस होय काय?
म्हणजे कुठं आहे? म्हणजे कुठं आहे काय नाही जायचे ते माधुरीला, माधुरीला.
पुण्यवचन झाल्यावर
हे पाणी आलं.
आता पहिला घाणा होय.
हे उलपणी पण तुमच्या करी बिरी तयार केलं काय?
भरती.
पाणी.
ते कपडे आता बदलेल ना सगळ्या पांढरा.
हे लग्नाचं कपडे घाला.
हा, ते डोक्याला लावा.
थांब, आणि नको हलत. हलत लागली, थांब. लाव डोक्याला. लाव तिच्या डोक्यात, घे तिच्या डोक्याला.
पुढे पुढे घ्या.
तुम्ही पुढे ओतलं ना तांदूळ, ओतला ना?
ते मान. हा, वरती तिकडनं वतला.
ओत सगळे.
सगळं एकदाच होता. माझीच आहे, माझीच आहे.
आती परत पडा ना बस.
आपला धागा दोरा असा बांधून फिरवायचा करून दिलेला आहे ना. हा? दोनला सांगायची पाहिजे. आम्ही कुठे तो बोलव त्याला इकडं. आम्या, आम्या कुठे? आम्या मामी प्लस खाली गेला ना, मामी प्लस काकूला लावला. आजी आजी तिकडं, आजी इकडं एंट्री आहे. किती देऊ तुला सांग. अगं तू धनीन सांगितलं तरी दिलं. धनीन सांगितलं मागं पुढे करते बाबू.
हात का, हात का. दीदीचा काय लाडका भाऊ. हा सर्व दोन दात दिसणारा. हा ऑर्डर घेतली तुझी, घेतले 20-30 हजार. हे काय हा? <laughs> लाजतोच काय? दोनच दात सशासारखे पुढे आलेत. हा हे दोनच दात आले सशासारखे पुढे. कधी काढलीस रे ही रांगोली ना? मग ही काय रांगोलीच ना? मग काय म्हणतात? मेहंदी म्हणतात काय? कधी काढलीस?
कधी नाही, कधी नाही.
ज्यांना कोणाला.
ते मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करता, दोघे करा वी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगलम.
जसी रोहिणी रामाला जनकात्मजा प्रियदसी सावित्रीस सर्वदा कैसी वधू साजिरी वरितसे वरसेवराशियता शुभमंगल.
तर फायनली वाजले 4:15 आणि लग्नाचं सगळं जे कार्य होतं ते सगळं व्यवस्थित पार पडलं आणि आता आम्ही निघालो घरी जायला. आणि बघूया घरी वरात पण आहे, पण बघूया जमलं तर जाणार. बरेच मंडळी होती लग्नाला आणि आता नवरा आणि नवरीकडचे एवढीच माणसं राहिली आणि आता आम्ही निघालो घरी जायला.
अरे आता असा चंद्रबिंद्र दाखवला नाही काय
चंद्र यानं अगोदरच दाखवला चंद्र, मी गेलो ना अगोदर.
इकडे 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 उभा राहा जरा. खांद्यावर हात टाक आणि सावधीनं धडा दाखव जरा. ते फोटो काढा नाही. अरे सावधीनं धडा दाखव ना इकडे जरा. फोटो काढ ना. अरे लावलं सावधीनं धडा. आता लागतो का? काय झालं?
गावच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालं आणि आम्ही आता निघालो त्यांच्या वाडीचं मंदिर आहे राधाकृष्ण मंदिर, त्या मंदिराच्या इकडे खाली जायला निघालेलो आहे.
राधाकृष्ण मंदिराच्या इथे गेलो आणि तिथे त्यांनी दर्शन घेतलं. मग त्यांचे फोटो वगैरे काढायचे होते मंदिरामध्ये, तर फोटो काढले आणि मग घरी आलो. तर लेट झाला घरी यायला, तर व्हिडिओचा काय एंड करता नाही आला. तर आता व्हिडिओचा एंड करतोय मंडळी. आजचा हा फोटोग्राफीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, म्हणजेच लग्नाचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तर जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा आणि बाय बाय.